शेतीचा वाद मिटवून घे असे म्हणत फिर्यादीच्या घरासमोर बाभळगाव येथे मारहाण केल्याची घटना घडली आहे. सदर घटना दिनांक तीन सहा दोन हजार चोवीस रोजी नऊ वाजता सकाळी घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक चार सहा दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजून सतरा मिनिटांनी बर्दापूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बर्दापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या बाभळगाव या ठिकाणी यातील आरोपितांनी संगनमत करून फिर्यादी शेतीतील भांडण मिटून घे अशी कुरापत काढून फिर्यादी उद्या मिटवून घेतो म्हणाल्याने आरोपितांनी शिवीगाळ केली आणि फिर्यादीस हातातील कोयत्याने उजव्या हाताच्या तळव्यावर मारून जखमी केले. तसेच पाठीत मुक्कामार दिला आणि जीवे मारण्याची धमकी दिली. म्हणून या प्रकरणी फिर्यादी ज्ञानदेव अंगद सोनवणे वय बत्तीस वर्ष, व्यवसाय शेती, राहणार बाभळगाव, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड यांच्या फिर्यादीवरून शिवाजी महादेव सोनवणे, प्रकाश संभाजी सोनवणे, महादेव आबाजी सोनवणे, कन्हैया प्रकाश सोनवणे सर्व राहणार बाभळगाव, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड या चौघा जणांच्या विरोधामध्ये बर्दापूर पोलीस ठाण्यात कलम तीनशे चोवीस, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा, चौतीस भादवीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती पोलिसांच्या वतीने आज दिनांक पाच जून रोजी बुधवारी दुपारी अडीच वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. याचा पुढील तपास सहाय्यक फौजदार फड हे करत आहेत.